श्री सद्गुरु जय सद्गुरु. हे गुरुराया, तुला माझा साष्टांग दंडवत. मी अजाण बालक आपणास शरण आलो आहे. माता पिता माझे प्रथम गुरु आहेत. शिक्षक माझे द्वितीय गुरु आहेत आणि आध्यात्मिक सेवा भक्ती करून ईश्वरापर्यंत पोचवण्याचा मार्ग दाखवणारे तुम्ही माझे सद्गुरू. गुरुशिवाय जीवन व्यर्थ आहे. जीवनामध्ये गुरुशिवाय पर्याय नाही आणि म्हणूनच गुरुभक्ती करणे अनिवार्य आहे. हे सद्गुरुराया, मी तुला शरण आलो आहे. माझे सर्व काही तूच आहेस आणि म्हणून मी तुला पूजणार आहे, भजणार आहे आणि माझ्या जीवनाचे सार्थक करणार आहे. आता मी माझे नेत्र मिटून तुझे तेजस्वी रूप या डोळ्यात साठवीत आहे. तू माझ्याकडे मायेने पाहत आहेस. हे गुरुराया, माझ्या मनाच्या घरात तू निवास कर. मी आता प्रत्येक श्वासात तुझे नाम घेत आहे. तुझ्या नामाने माझ्या शरीरातील सर्व विकार लोप पावत आहेत. हे गुरुराया, आता या सिंहासनावर विराजमान व्हावे. मी आणलेल्या चंद्रभागेच्या पाण्याने तुझे चरण धुवत आहे. आता या चरणांना मी स्वच्छ कपड्याने पुसतो. सुगंधित चंदनाच्या गंधाने मी तुला मस्तकी टिळा लावत आहे.